हगवणे जेसीबी विक्रीतील फसवणूक प्रकरणात नवीन अपडेट समोर आले आहे. इंडसइंड बँक चौकशीच्या फेऱ्यात बँकेची चौकशी होणार आहे. जप्त केलेला जेसीबी हगवणेंना पुन्हा दिल्यानं आता चौकशी होणार आहे. इंडसइंड बँकच्या लीगल डिपार्टमेंटची आज चौकशी होणार आहे. हगवणे जेसीबी विक्री प्रकरणी आता थेट इंडसइंड बँकेच्या चौकशीच्या आता फेऱ्यात अडकले. म्हाळुंगे पोलिसांनी बँकेच्या लीगल डिपार्टमेंटला आज चौकशीला हजर राहण्याचे आदेश दिले. तर तक्रारदार प्रशांत येळवंडे यांनी हगवणेंकडून खरेदी केलेला जेसीबी नेमका कोणी जप्त केला, जप्त करून ठेवण्यात आलेल्या गोडाऊनमधून शशांकने त्यांचा ताबा कसा काय घेतला याचं गूढ उकलण्यासाठी बँकेची चौकशी केली जाणार आहे. शशांक आणि लता हगवणे या मायलेकाने येळवंडे यांची अकरा लाख सत्तर हजारांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी मायलेकाला सहा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर म्हाळुंगे पोलिसांनी थेट इंडसइंड बँकेला चौकशीच्या फेऱ्यात आता घेतलंय. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्या सोबत जोडले. तुषार, आपण पाहतोय इंडसइंड बँक आता चौकशीच्या फेऱ्यामध्ये अडकले आहे हगवणे यांच्या जेसीबीच्या प्रकरणामध्ये, काय ताजे अपडेट आहेत?
नक्कीच. एकंदरीत जर आपण पाहिलं तर हगवणे कुटुंबियांनी येळवंडे कुटुंबियांची गैर येळवंडे कुटुंबियांशी गैरव्यवहार करत खरं तर जेसीबी विकला होता. मात्र येळवंडे कुटुंबियांना तो जेसीबी पुन्हा दिला नाही. या अनुषंगाने येळवंडे कुटुंबीय हे पोलिसांमध्ये गेलं होतं आणि त्यानंतर हा संपूर्ण जो प्रकार आहे तो पुढे आला. मात्र ज्यावेळेस येळवंडे कुटुंबियांच्या ताब्यात जेसीबी होता त्यावेळेस येळवंडे कुटुंबियांकडनं बँकेने ओढून नेला होता. मात्र आता चौकशी दरम्यान अनेक गोष्टी पुढे येताना पाहायला मिळेल. त्यात सर्वात महत्वाचं म्हणजे इंडसइंड बँकेनेच हा जेसीबी ओढून नेला होता का कोणी अनोळख्या व्यक्तीने हा जेसीबी ओढून नेला होता याची चौकशी होणं महत्वाचं आहे. आणि यामध्ये अकरा लाख सत्तर हजार रुपयांची जी फसवणूक झाली होती या प्रकरणी खरं तर हा संपूर्ण जो तपास आहे तो पुढे येताना पाहायला मिळणार आहे. इंडसइंड बँकेला खरं तर पोलिसांनी आता नोटीस दिलेली आहे आणि त्यांनाही या चौकशीच्या फेऱ्यात आता ओढल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे अनेक बाबी खरं तर पुढे येणार आहे आणि जिथून खरं तर शशांकने ज्या बँकेच्या गोडाऊन मधून खरं तर हा जेसीबी पुन्हा आपल्याकडे नेला होता त्याचीही पूर्ण चौकशी होणार आहे. त्यामुळे नक्की या प्रकरणात काय पुढे येतंय ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
अगदी तुषार, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.